नमस्कार मित्रांनो, कोल्हापूर स्पोर्ट्स क्लब KSC व रगेडियन क्लब यांच्या वतीने DYP Kolhapur run ultra marathon स्पर्धा रविवार दिनांक 11 फेब्रुवारी 2024 रोजी तपोवन मैदान येथे संपन्न होणार आहे. यंदा मॅरेथॉनचे 8वे वर्ष असून देशभरातून ७,००० खेळाडूंचा या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभाग असणार आहे. 5, 10, 21, 41 आणि 50 किलोमीटर अशा 5 गटात ही मॅरेथॉन स्पर्धा होणार असून यात 18 ते 34, 35 ते 40, 41 ते 65 व पुढे 65 वर्षावरील सर्व महिला व पुरुष गट असणार आहेत. तपोवन मैदान, रंकाळा हॉकी स्टेडियम या परिसरातील मार्गावरून ही मॅरेथॉन स्पर्धा होणार आहे. स्पर्धेत नावनोंदणी करणाऱ्या स्पर्धकांना T-shirt, medal, time chip, certificate, bag, रेसचे photo आणि अल्पोपहार इत्यादी सुविधा दिल्या जाणार आहेत. किटचे वाटप हे रगेडियन जिम येथे दिनांक 10 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत संपन्न झाले. अधिक माहितीसाठी या संकेतस्थळावर भेट देण्याचे आवाहन संयोजकांनी केले आहे. मित्रांनो, आपण जर बागी मीडिया वनला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा.